आगाशिवनगर येथे घनकचरा प्रकल्प भीषण आगीत जळून खाक, कोट्यवधी रुपयांचे नुकसान. पाच तासांच्या प्रयत्नाने आग आणली आटोक्यात. रात्री उशिरा घडली घटना. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री आगाशिवनगर येथील घनकचरा प्रकल्पाला भीषण आग लागली. आग लागल्याचे समजताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र आगीने रौद्ररूप धारण केले होते. आगीची माहिती मिळताच उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, राजेंद्र यादव, सागर जाधव, जयंत कुराडे, मनसेचे दादा शिंगण, शहाजी पाटील, शिवसेनेचे मधुकर शेलार, सूरज शेवाळे, अण्णा माळी, धनंजय येडगे, अभिजित शिंदे, रमेश बागल, रामदास तडाखे, संपत हुलवान, सावकार देवकुळे यांच्यासह पालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर आग विझवण्यासाठी कृष्णा रुग्णालय व कराड नगरपालिकेचे अग्निशामक दल पाचारण करण्यात आले होते. पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली. मात्र प्रकल्पातील वेगवेगळ्या मशीन्स तसेच इतर साहित्य या आगीत जळून खाक झाले होते. या आगीमध्ये कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.